बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे शिवरायांनी मराठी माणसाचा कणा ताठ करून त्याला सन्मानाने जगण्याची प्रेरणा दिली. ॲडव्होकेट चन्नाप्पा होर्तीकर. शिवरायांनी मराठी माणसाचा कणा ताठ करून त्याला सन्मानाने जगण्याची प्रेरणा दिली. त्यांचा आदर्श प्रत्येक तरुण पिढीने घेतला पाहिजे, असे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट चन्नाप्पा होर्तीकर यांनी उमदी येथे शिवजयंती कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. उमदी तालुका जत येथे शिवजयंती निमित्त उमदी बसस्थानक परिसरातील शिवाजी महाराज चौकात चबुतऱ्याचे पूजन श्री मल्कारसिद्ध देवस्थानचे गदगी पुजारी यांच्या शुभ हस्ते व माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट चन्नाप्पा होर्तीकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रतिमेचे पूजन उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. दीप प्रज्वलन doctor Ravindra Hattalli, doctor Shirish Hiremath, doctor Rahul Patil, doctor L B Loni, doctor Gajanan Gurav, doctor Mirajkar, doctor Maitre यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे शिवसेना शिंदे गटाचे निवृत्ती शिंदे, उपसरपंच फिरोज मुल्ला उपस्थित होते. यावेळी सुरेश पवार यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. त्यांनी शिवरायांची लोकशाही, शिवरायांचे रयतेविषयी असलेले प्रेम, शिवरायांची राजनीती आपल्या व्याख्यानातून कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना पटवून दिली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आला. यावेळी माजी उपसरपंच अशोक मासाळ, युवा नेते ज्योतिबा शेवाळे, पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील पोद्दार, बाबूराव सावंत, संकू हळके, युवा उद्योजक रोहन चव्हाण, मातोश्री हॉटेलचे मालक अप्पू कोरे, ग्रामपंचायत सदस्य हनुमंत नाटेकर, सचिन चव्हाण, गोविंद शेवाळे, मोहम्मद कलाल, प्रगतशील द्राक्ष बागायतदार आप्पा भोसले, पिराप्पा माळी, राजू कोडकसह मान्यवर उपस्थित होते. शिवजयंती निमित्त संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष बंडा शेवाळे, उपाध्यक्ष तानाजी मोरे, अक्षय भोसले, राहुल शिंदे, विठ्ठल भोसले, दिलीप शेवाळे, गजानन जाधव, केशव पाटील, रोहित शिंदे, संतोष भोसले, सुरेश पवारसह सर्व शिवभक्तांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश पवार यांनी केले, तर उपस्थितांचे आभार पाणी संघर्ष समिती उपाध्यक्ष अनिल शिंदे यांनी मानले.
यंदा इतकं बरं वाटले, समाधान वाटले. ही कार्यक्रम उमदी गावचा एक कुटुंबाचा कार्यक्रम चाललाय असं मला तर आज वाटलेलं आहे. कारण का मी सकाळी येताना माझं बायको विचारली, एवढं गडबड कुठं चाललंय? अरे म्हणलं आज शिवजयंती आहे आणि शिवजयंती असेल तर मी एक गोष्ट सांगतो, ती गोष्ट त्यांना सांगून द्या म्हणून मला सांगितलेली आहे. काय गोष्ट आहे? त्यांनी काय म्हणलंय मला, दर दिवशी रात्री मी बारा वाजता झोपतो झोपतोय, बारा पर्यंत मी काय वाचतोय? छत्रपती शिवाजी महाराजांचा कथा वाचतोय, आज मला सांगितलेलं आहे.
मला म्हटलं ती जायला मी सगळ्यांना सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, आचार आणि संस्कार प्रत्येकी घराला पोचला पाहिजे आणि त्यांनी काय ते संदेश दिलेले देशाला आणि जगाला ती प्रत्येक कुटुंबात रुजलं पाहिजे. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जेव्हा आचरण करतो त्यावेळी ती साहेबांचं ती जयंती केल्यासारखं होतंय.